उत्तरेकडील शीत वाऱ्यांनी स्वारी केल्याने राज्यात गुलाबी थंडीचं आगमन झालंय. पहाटेच्या वेळी संपूर्ण परिसर धुक्याची दुलई पांघरून घेत आहे. झाडाची पाने आणि गवतावरील दवबिंदूतून कोवळी किरणं अधिकच मोहक भासतायत. आज 16 नोव्हेंबर रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात थंडीच्या लाटेचा इशारा असून उर्वरित राज्यातही गारठा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली घसरताच थंडीचा कडाका वाढलाय, तर कमाल तापमानातही हळूहळू घट होत असली तरी तुरळक ठिकाणी पारा अद्यापही तिशी पार आहे. पहाटे जाणवणारी हुडहुडी सकाळी उशिरापर्यंत टिकून राहत असून दुपारी चटका वाढल्याचं अनुभवायला मिळतंय. शनिवारी म्हणजेच काल 15 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये रत्नागिरी येथे 34.4 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. किमान तापमानाचा पारा 10 अंशाखाली घसरल्यास आणि तापमानात सरासरीपेक्षा 4.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी थंडीची लाट आणि हुडहुडी कायम आहे. आज 16 नोव्हेंबर रोजी जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यासह उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी थंडीची लाट कायम राहणार असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.